Harshvardhan Patil आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल, पण अपमान सहन करणार नाही. स्वाभिमानानं आपल्याला पुढच्या काळामध्ये. आज मला सगळ्यांचे फोन येत आहेत, तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या. काय समजून घ्या.
Harshvardhan Patil सध्या तळ्यात की मळ्यात हेच कळत नाही. एकीकडे ते भाजपचे नेते आहेत, अमित शाह ज्या सहकार खात्याचे मंत्री आहेत त्यातील एका संस्थेचे ते अध्यक्ष देखील आहेत, तर दुसरीकडे ते इंदापूरच्या उमेदवारीवरून नाराज आहेत. थेट आपल्या पक्षातील वरिष्ठांशी, मित्रपक्षाशी देखील भिडतायत, विरोधकांना टाळी देण्याचा देखील प्रयत्न करतायत. त्यामुळे harshvardhan patil काय भूमिका घेतात त्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पहा ते नक्की कुणावर नाराज आहेत आणि ते नक्की कुणाला भिडले आहेत.
मी भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध चांगले आहेत, त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री चांगली आहे. मी त्यांनाही भेटणार आहे की बाबा जी चर्चा लोकसभेच्या निवडणुकीला झाली आणि तुम्ही इंदापूरला येऊन काय बोलला, मग तुम्ही इंदापूरला येऊन बोलून गेल्यानंतर मागच्या 8 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही, ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते? हा काय महायुतीमधला धर्म आहे का? अजून जागा वाटप व्हायचंय, जागा कोणती कुणाला मिळायची ह्याची चर्चा अजून व्हायची. मग हा अधिकार महायुतीमधल्या एका पक्षाला दिला कसं काय? मी अजितदादांनाही जाहीरपणानं प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय देवेंद्र फडणवीस जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार, हा माझा जाहीर शब्द. बोलले का नाही ते? मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला येऊन तिथं जाहीर कसं काय केलं? परवा आमचे प्रांत अध्यक्षांचं एक स्टेटमेंट आलं. ठीक आहे, आता ते ज्येष्ठ नेते आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते कोणत्या अँगलने बोलले मला माहित नाही, पण आज आम्ही अशी कोणत्याही प्रकारची भूमिका घेतलेली नसताना किंवा कुठलं वक्तव्य आम्ही केलेलं नसताना तुम्ही या पद्धतीच्या भूमिका जर मांडायला लागला तर साहजिकच आहे इंदापूर तालुक्यातल्या सामान्य माणसांच्या भावना, सामान्य माणसांची जी तळमळ आहे, सामान्य माणसांच्या मनामध्ये जे एक घर करून बसलेलं आहे, हे त्यांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? ह्या गोष्टी चांगल्या नाहीत. निर्णय काय व्हायचा ते होईल पुढं, पण अशा पद्धतीने जर घटना घडत असतील तर मी आपल्याला अभिमानानं सांगतो, माझं महादेवाकडे तोंड आहे. harshvardhan patil आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल, पण अपमान सहन करणार नाही. स्वाभिमानानं आपल्याला पुढच्या काळामध्ये जायचंय का नाही हा खरा सवाल आपल्याला ह्या माध्यमातून घ्यायचा आहे. म्हणून तुम्ही ठरवा काय करायचे आता, की 10 वर्ष आपल्याकडे काय नसताना सुद्धा जी माणसं आपल्या बरोबर राहिली ती खऱ्या अर्थानं निष्ठावंत माणसं आहे. आणि म्हणून आज इंदापूर तालुक्याची एक वेगळी ताकद निर्माण झाली आहे. आज मला सगळ्यांचे फोन येत आहेत, तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या. काय समजून घ्या.
पण मी काय त्यांना कुणालाही त्या ठिकाणी होकार दिलेला नाही.
तर अशा प्रकारे इंदापूरमध्ये अजित पवारांनी विद्यमान आमदार दत्तामामा भरणे यांनाच उमेदवारीचे संकेत दिलेत. अद्याप महायुतीमध्ये जागा वाटप झालेलं नसताना असे संकेत दिल्यामुळे harshvardhan patil मात्र नाराज झालेत. सोबतच भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील महायुतीतून ज्यांना जायचंय त्यांना थांबवू शकत नाही असं विधान केलं होतं. त्यावरही harshvardhan patil यांनी नाराजी व्यक्त केली आणि थेट अजितदादा आणि बावनकुळेंनाच ते भिडलेत. एक प्रकारे हा अपमान असल्याचं त्यांनी आपल्या बोलण्यातून दर्शवलंय. आपल्याला अनेक फोन येत आहेत असं सांगत त्यांनी पक्षाला इशारा दिल्याचं देखील बोललं जातंय. त्यामुळे पुढे harshvardhan patil काय निर्णय घेतात, ते तुतारी हातात घेतात का, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण harshvardhan patil यांनी जर भाजपला सोडचिठ्ठी दिली तर काय होईल यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.